नमस्कार, प्राय किचन मराठीमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण झटपट चमचमीत मसालेदार चिकन कसं बनवायचं ते आज पाहणार आहोत. या ठिकाणी पाव किलो चिकन घेतले, एक चमचा हळद टाकली, पाऊण चमचा मीठ टाकलं. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार टाका. एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची, एक चमचा दही आणि सगळं व्यवस्थित चिकनला लावून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनटं आपण मॅरिनेट करायला ठेवूया. आता आपली कढई तापली, आता याच्यामध्ये आपण तेल टाकायचं. याच्यामध्ये अडीच पळी तेल घेतलं मी, तमालपत्र टाकलं. आता आपण दालचिनी टाकायची, चार लवंग घेतल्या आणि चार मिऱ्या घेतल्या. आता हे आपण तेलात परतून घ्यायचं. जास्त तेल तापल्यानंतर काय होतं, ती मिरी का तडतड उडते, म्हणून तेल जरासं गरम झालं ना त्याच्यामध्ये हा खडा मसाला टाकायचा, म्हणजे चांगला परतला जातो. तेल तापलं की तडतड उडतं, लगेच मसाला करपतो. आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा तीळ घेतले. या ठिकाणी साधारण मी मध्यम आकाराचे चार कांदे बारीक करून घेतले. आपण वाटण वापरत नाही त्यामुळे कांदा इथे भरपूर वापरला आहे. कांद्यावरतीच आपण ग्रेव्ही करणार आहे. हा कांदा चांगला तेलात परतून घ्यायचा, बारीक गॅसवरती लाल कलर होईल असा आपण एवढा परतायचा. आता कांदा लवकर होण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकणार, कारण चिकनला पण ऑलरेडी मीठ लावलेलं असतं ना, त्यामुळे कांद्यावरती अगदी थोडंसं कांद्याच्या ह्याने थोडंसं मीठ टाकायचं. एक साधारण पाव चमचा मीठ घेतलं मी. आणि आता आपला कांदा चांगला परतून घ्यायचा तेलात. सहा सात मिनटं झाले, कांदा आपला चांगला परतून झाला आहे. आता याच्यामध्ये आपण काय करायचं, आपलं मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. आता याच्यामध्ये आपण चिकन मसाला टाकायचा, साधारण अर्धा ते पाऊण चमचा आहे. या ठिकाणी मी अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली. हे चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. याच्यामध्ये आपण पूर्ण खडा मसाला घेतला ना, त्यामुळे चिकन मसालासुद्धा जास्त टाकलेला नाही आणि वाटण वगैरे तर अजिबातच टाकलेलं नाही. पण इतकं मस्त चवदार हे चिकन होतं आणि झटपट होतं. जास्त वाटण बिटण काढायचे ना, पटकन आपल्याला करायचं झालं तर पटकन होऊन जातं. अर्धा पाऊण तासात आपलं चिकन तयार होतं. जरा मसाला तेलात परतून घ्यायचा. अर्धा पेला पाणी टाकलं आहे, म्हणजे कपभर पाणी टाकलं याच्यामध्ये मी. हे करत असताना तुम्ही मोठा गॅस केला तर अजून चांगलं होतं. पाणी टाकल्यानंतर तुम्हाला तिखट जास्त हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून तिखट टाकू शकता. आता याच्यावरती आपण झाकण ठेवायचं आणि झाकणामध्ये पाणी टाकायचं आणि बारीक गॅसवरती आपण शिजवून द्यायचं. तर आपलं चिकन झालं का पाहूया, त्यासाठी झाकण काढायचं. आपलं चिकन झालं का पाहूया आणि आपलं चिकन छान झालेलं आहे. कमी तेल, बिगर वाटण्याचं इतकं चवीला आणि छान लागतं. कुकर न वापरता शिजवलं. साधारण मला इथे पंधरा मिनटं मी ठेवलं तर बारीक गॅसवरती, हे काय छान शिजलं आपलं चिकन.
तुम्हाला ह्याच्यात थोडं पाणी हवं असेल तर तुम्ही ताटातलं गरम पाणी ओतलं तरी चालेल, किंवा नुसते असं ग्रेव्हीसुद्धा ही छान लागते. कशी वाटली आपली चिकनची रेसिपी ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा असं करून बघा, झटपट चिकन हे तयार होतं. एका माणसाला दोन माणसाचं म्हटलं तर हे भरपूर होतं. त्याच्यामध्ये जराशी कोथिंबीर घालायची. बघू शकता किती छान आपलं चिकन झालं आहे. तर कशी वाटली चिकनची रेसिपी ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हीसुद्धा असं चिकन करून बघा कसं होतं ते कमेंट करून सांगा. आणि आपल्या प्राय किचन मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.